पालघर जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गाबाबत राजकीय इच्छाशक्तीच नसेल तर मंत्री नितीन गडकरींचा होकारही अपुरा ठरेल. दिल्लीची वारी पुरेशी नाही, गडकरी साहेब, प्रत्यक्ष अंमलबजावणी कृती हवी. पालघरला विकास हवाय, फक्त पत्रव्यवहार नाही. खासदारांचे प्रयत्न कौतुकास्पद असले तरी प्रत्यक्ष अंमलबजावणीवर आता नागरिकांचा भर आहे. पालघरच्या समस्या आणि केंद्र सरकारवर पालघरच्या नागरिकांची नाराजी व्यक्त होतीये. पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा हे सातत्याने दिल्लीतील दरवाजे ठोठावत आहेत. कधी पायाभूत सुविधांसाठी तर कधी महामार्गाच्या दुरव्यवस्थेवरून. पण प्रश्न असा निर्माण होतोय, केवळ भेटीगाठी आणि आश्वासनांवर पालघरचं भवितव्य ठरणार का? पालघर लोकसभेला कधी नव्हे असा उच्च शिक्षित, सर्व समस्यांची जाण असलेला एक संयमी हुशार खासदार म्हणून मिळालाय. त्यांचा गौरव केलाच पाहिजे. पण आतापर्यंत लोकसभेत पालघर जिल्ह्यासाठी महाराष्ट्र मंत्रालयात मोठ्या प्रमाणात पालघरच्या समस्या मांडणारा, काही समस्या तात्काळ सोडवणारा खासदार म्हणून खासदारांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. गेल्या काही महिन्यात डॉक्टर हेमंत सवरा यांनी केंद्रातल्या अनेक मंत्र्यांना भेटून पालघरमधील समस्या मांडल्या आहेत. महामार्ग, रेल्वे सेवा, आदिवासी विकास, शिक्षण, आरोग्य सुविधा या सर्व मुद्द्यांवर त्यांनी आवाज उठवलाय. मात्र गडकरी बोलतात एक, होतं काहीच नाही. विशेषतः केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे त्यांनी वारंवार मागण्या मांडल्या. पण नागरिकांचा आरोप आहे की गडकरी साहेब बोलतात एक, पण अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्यामुळे खासदार हेमंत सवरा सातत्याने प्रयत्न करतात, मात्र केंद्रात सरकार असून देखील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग रस्त्याचे विदारक चित्र पाहिल्यानंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी ठोस कारवाई करत नसल्यामुळे खासदारांना मात्र नागरिकांच्या रोषाला सामोरे जावं लागतं. नेहमीप्रमाणेच खासदारांना आश्वासन दिले जातात, मात्र अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्यामुळे आता आश्वासन नको तर प्रत्यक्ष कृती करून दाखवा. गडकरी साहेब, आम्हीही माणसं आहोत. खड्डेमय रस्त्यातून प्रवास केल्यानंतर या ठिकाणी वाहतूक सुरक्षा पोलीस शाखा मात्र अडथळ्यांचा प्रवास करत या प्रवाशांना अजूनही कागदपत्रांच्या नावाखाली दंड वसुली व आर्थिक संधी शोधत असताना सर्वत्र दिसत आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडीत प्रवासी नागरिक त्रस्त असताना मात्र दापचरी घोल टोल नाका, खानिवडे टोल नाका या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवासी नागरिकांना त्रास दिला जातोय. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील आमदार खासदारांना आता राष्ट्रीय महामार्गासाठी व जिल्हा प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करावे म्हणून जनतेमधून मागणी होतीये.
पालघरमधील नागरिक म्हणतात, प्रत्येक वेळी दिल्लीत जाऊन पत्र दिलं जातं, प्रेस नोट निघते, पण रस्ते, पूल, सुरक्षा यांमध्ये प्रत्यक्ष सुधारणा दिसत नाही. फक्त पत्र अन फोटोत विकास नको, जमिनीवर हवा. खासदार डॉक्टर सवरा यांच्या प्रयत्नांबाबत शंका नाही, पण पालघरकर विचारतायत की केंद्राकडे वारंवार मागण्या करताना या मागण्यांचं पुढे काय? राजकीय इच्छाशक्तीच नसेल तर गडकरींचा होकारही अपुरा ठरेल. दिल्लीची वारी पुरेशी नाही, कृती हवी. पालघरला विकास हवाय, फक्त पत्रव्यवहार नाही. खासदारांचे प्रयत्न कौतुकास्पद असले तरी प्रत्यक्ष अंमलबजावणीवर आता नागरिकांचा भर आहे. पालघरच्या प्रश्नांवर फक्त आवाज पुरेसा नाही, उत्तर आणि कृतीही महत्त्वाची आहे. मग आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की यावेळी घोषणा केवळ हवेत विरतात की जमिनीवर उरतात.
की राष्ट्रीय महामार्गावर कुठेही गड्डे दिसल्यास आम्हाला कळवा, तीन दिवसाच्या आत आम्ही हे गड्डे पूर्णपणे भरून देऊ. पण मला असं वाटतं की आमच्या याच्यावर गड्ड्यांचं प्रमाण नाहीच्या बरोबर आहे. शक्यतो हा प्रॉब्लेम कुठे येणार नाही आणि आला तर आम्ही त्वरेने ते दुरुस्त.